बबन दादाकडे.
बबन दादाकडे. काय वाटते आता विधानसभा निवडणूक लागली आहे, काय वाटतं?
रणजित भाई उभं राहिला.
हा.
30 वर्षात विकास एकच झालाय, बबनदादा तेवढे 4 कारखाने झाले.
30 वर्ष झालं पाण्याचं चॉकलेट आहे.
होय.
अजून बी ती चॉकलेट देऊन आता ही लढायच्या नियोजन मध्ये येते.
30 वर्षात त्यांनी काय गाडा केलाय?
अहो 52,000चा लीड गेला तुतारीला, 55,000 अभिजित पाटील येते.
डांबरी होतोय आणि सारखी डांबरी त्याच्यावरती निघून जाते. 35 वर्ष झालं बाबा ते आमदार आहे म्हणून सांगतात, आम्ही बी लोकांनी निवडून दिलंय त्यांना.
30 वर्ष करणं झालं ना, आता 5 वर्षात करायचं.
केला ही सगळा शिंदे घराण्याने विकास केलेला आहे, ह्याच्यात काही बदल होत नाही.
मग बदल अभिजित पाटील आल्यावर बदल होईल ना तर काय होईल?
स्वतःच्या कारखान्याचा रस्ता नीट करणं होत नाही.
म्हणजे अभिजित पाटलांनी धक्का दिला म्हणून लागलेत बोलायला. नमस्कार.
विधानसभेचं आता इलेक्शन लागलंय, आता इकडे अभिजित पाटील आहेत आणि इकडे बबनदादाची चिरंजीव रणजितभाई आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
वाटायचं काय, आपलं ठरलेलं आहे, आपण अभिजित पाटलांना मतदान करणार. आतापर्यंत केलं होतं दादांना मतदान, पण आता इथून पुढे करू शकत नाही. का तर बऱ्याच दिवस झाले त्यांनी ज्या ज्या गोष्टी बोलल्यात त्यातली एकही गोष्ट केलेली नाही. मग ज्यावेळेस आता राजकारणाला इलेक्शन <clears throat> तोंडावर आल्यानंतर तुम्ही हे काम करू ती काम करू जे बोलता, म्हणजे निवडून येण्यासाठीच. मग निवडणूक झाली, तुम्ही निवडून आला की 5 वर्ष तुम्ही गावातच येत नाही, मग त्याच्यामुळे तुम्हाला देऊन तर काय फायदा आहे? आमच्यासारख्या गोरगरिबाची कामं म्हणा किंवा रस्त्याची कामं म्हणा, आता शेतातून ऊस काढायचं म्हणलं तर आम्हाला रस्ता नीट नाही. मग तुम्ही कारखाना टाकला, स्वतःचाच कारखाना आहे, तुमच्याच कारखान्याला ऊस न्यायचा म्हणलं तरी बी आमचा ऊस जात नाही. आणि तुमच्या कारखान्याचा तुम्ही भाव दिलेला पण सगळ्यांच्यापेक्षा कमी देता भाव, 2500 म्हणलं तर 2400 रुपयेपर्यंत तुमचा हप्ता येतो. मग ह्या सगळ्या गोष्टी त्या या शेतकरी वर्गासाठी किंवा गोरगरिबांसाठी चांगल्या नाहीत ना.
आता तर वाढलाय यावर्षी.
नाही, मग आता त्यांनी कुठे जाहीर केला? त्यांनी जाहीर बी केलेलं नाही ना.
कशामुळे वाढला यावर्षी?
वाढला म्हणजे अभिजित पाटलांनी धक्का दिला म्हणून लागलेत बोलायला.
होय.
हा, कारण ह्याच्या अगोदर 2400 2300 रुपयाचा विषय होता त्यांचा. गेल्या वर्षी इथं आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस 3000चा विषय बोलले, त्याच्यानंतर आता ह्या वेळेस पण त्यांनी 3500चा विषय बोलल्यानंतर त्यांना जाग आली की बाबा ऊसाच्या म्हणजे ऊसाच्या क्षेत्रावर राजकारण नको, कारण तुम्ही आतापर्यंत जे पैसे खाल्ले ते खाल्लेत, इथून पुढे तर नको ना. कारण एवढं पिकवायचं करायचं ठेवायचं तरी बी तुम्ही त्या शेतमालाला भाव देत नाही म्हणल्यावर काय अर्थ त्या गोष्टीसाठी. आणि तुम्ही सगळ्यात मोठा विषय म्हणजे तुम्ही बबनदादांच्या चिरंजीवांनी मानेगावातल्या कितीतरी लोकांच्या उतार्यावरती स्वतः कर्ज घेऊन वापरलेला आहे. कारण माझ्या स्वतःच्या भावासोबत ही घटना घडलेली आहे. आम्ही त्यांच्याकडे जाऊन जाऊन थकलो, त्यावेळेस त्यांनी नीट करून दिलं तरी पण आम्हाला दुसऱ्या बँकेत कर्ज भेटत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी कुणी केल्या? तुम्हाला चांगलं आमचं वाटत असतं तुम्ही असं केलंच नसतं ना. त्यामुळे तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे बदल 100% आहे.
बदल करा.
आतापर्यंत त्यांना केलं पण इथून पुढे नाही.
नमस्ते, काय नाव?
शुभम पारडे.
कुठलं आपण? इथलंच?
मानेगावचा.
मानेगाव. काय वाटतं आता विधानसभेबद्दल?
काय अभिजित आबा येणार.
कशावर काय अभ्यास काम?
आता येताना तुम्ही माड्या रस्त्यानं झाला, इंडियन शुगर कारखान्याचं गेट आहे तिथंच तुम्ही तुमची गाडी स्वतःची चालली का सांगा, एवढं नीट चालली का नाही? मग त्याच्यावरच विचार करा, दादाने किती केलं, स्वतःच्या कारखान्याचा रस्ता नीट करणं होत नाही म्हणजे आमचा काय विकास करणार आहे मानेगावचा?
आता दादा तर म्हणते विकास लय केलाय 60.
आता आमचं नदीकडे राहणार चिलार काढाय दादानं दोनदा काढाय दिली, ते गावात त्यांनी एकदा जर चिलार काढली आहे सांगा, आणि त्याचं काम जर मंजूरच म्हणणार गेले की झाली म्हणणार काम आताच. आता कापशेवाडीचा रस्ता त्यांनी 3दा मंजूर केलाय, एकदा सुद्धा रस्ता जाणार मुरुम आहे. गाडी जर तुमची मोटरसायकल जरी गेली तर मी सांगतो, पाऊस पडून आज 20 दिवस झाले, आता चालूला पाणी आहे रस्त्यावर.
बरं, आता काय करायला ठरवलं तुम्ही?
काय आता अभिजित आबाला देणे ऊस बी दादाकडे दोनदा गेलो आम्ही टोळ्या टाका म्हणून, टोळी टाकणे. आता त्यांचं चिटबॉय आता काय मागं लागते ना, मागं लागते. आता आम्हाला काय दादाची गाठ घ्या काय, दादा तुमच्याकडे येणार आहे तर काय करायचं. अभिजित आबाकडे एकदा गेले टोळ्या टाकल्या, 3000 टन ऊस गेला यावर्षी मानेगावातला चालू टोटल.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बापू भोगे.
गाव आपलं?
मानेगाव.
इथलंच आहे का? बरं बरं. काय इथला विकास आहे 30 वर्षात काय?
30 वर्षात विकास एकच झालाय, बबनदादा तेवढे 4 कारखाने झाले.
होय.
हा, आणि बबनदादा 4 कारखाने होऊन सर्वसामान्य नागरिकाचं सिबिल खराब, त्यांचं OTS करणे, एक प्रत्येक गावात ठराविक एक 4 ते 5 लोकांचा विकास होणे आणि बाकीच्या लोकांचा काही विकास नाही. जे आहे ती एक बाबा ठराविक 10 लोकांचा विकास आणि त्यांचा विकास, एवढ्याच गोष्टी आहेत.
आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
बदल.
बदल करणार?
100% बदल.
नमस्ते.
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
राजभाऊ बारबोले.
मानेगावच आहे का?
हा, मानेगाव.
बरं, विधानसभेचे आता इलेक्शन लागले, थोड्या दिवसात आता ती होईल, काय वाटतंय आपल्याला?
काय नाही, हाही बदल होत नाही. काय काय कसं आहे, त्यांची कामं आहे ती.
होय.
माझं काय म्हणत, ठराविक जर गावात 40 कोटीचं काम आहे, ठराविक तुम्हाला म्हणतो एखाद्या पार्टीने खाल्लं असतं, आमचं पोट दुखत असतं, असे भानगडी असते. आमचं काम काय नाही झालं आम्हाला वाईटच वाटणार आहे. मग असंच प्रत्येक गावगाव, पण शिंदे घराण्याशिवाय दुसरा कुठलाही आमदार होऊ शकत नाही.
गावाचा काय विकास?
गावाचा विकास काय थोडा झालाय का? काय केलाय त्यांनीच केलाय सगळा विकास. हां, विकास जी केला ही सगळा शिंदे घराण्याने विकास केलेला आहे, ह्याच्यात काही बदल होत नाही. हां, असं आले किती बी आले, तो म्हणतो अभि जाब आला एक करून झाले, ते काळे आलं नव्हतं काय? आलं तर काळे आलं, त्याची काय काळजी करणार? शिंदे घराण्याशिवाय एकही दुसरा कुठला. आता 70,000 दादा आलं तर 30,000 उद्या पण भया येईल. हां बरं, माझं काय म्हणणं आहे, आम्हाला ते बोलत नाही, आमच्या संघ त्यांचं नीट नाही. पण तुम्हाला सांगतो, दुसऱ्या देऊन काय उपयोग आहे? संस्था चांगल्या चालते, भाव सगळ्यात जास्त आहे, कारखाना एक नंबर आहे. माझा ऊस नाही नेला, नेत नाही ती दुसरा कारखाना जर कसं आहे, गाळपच त्या कारखान्याला जाते तर त्याचा काय उपयोग आहे? असं नाही का? हां, पण ह्याच्यात काय उपयोग होत नाही.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पांडुरंग देशमुख.
गाव आपलं?
मानेगाव.
त्या माढा मतदारसंघातच आहे का?
माढा मतदारसंघ.
बरं बरं बरं. विधानसभेचे आता रणधुमाळी आता चालू आहे, काय वाटतंय?
चालू आहे. काय अभिजित पाटील येणार.
कशावर काय आता नाव काय घ्या अभिजित पाटील?
नौका असला म्हणून काय ह्यांची कामच नाही ती काय.
होय.
ग्राउंड लेवलला कामच नाही ती.
आणि पाणी सगळं या भागात पाणी आणले
आणि पाणी देऊन तुम्ही किती दिवस निवडून यायचं का? पाण्यावरच आयुष्य घालवायचं तुमचं पाण्यावरच.
विकास बी भरपूर केला.
काय केलाय? हाय त्या रस्ता कुठे जायला? जावा बरं तुम्ही नरखेडला इथनं तुम्हीच जावा आणि बघा की हाय का रस्ता, नाही तर जावा मालवंडीला.
गावात जावा चालायला, चालत जर तुम्ही गेला न पाय भरता तर देऊ मतदान, पाय नाही तुमचा भरला तर.
आता या 5 वर्षात करतो म्हणते की.
मग आता केलेली बी तुम्हीच केली, राहिलेली बी तुम्हीच, बाकीच्या लई तुमच्याकडनं होईनाच. तर 30 वर्ष करणं झालं ना, आता 5 वर्षात करायचं काय? 30 वर्षात झालं नाही, 5 वर्षात करणार आहो का?
तुम्ही कधी भेटलाय का त्यांना?
वर वर भेटताव की. अहो, मंजूर झालेली कामं तुम्ही करणार.
बर, मग आता काय, मग आता काय करायचं म्हणताय तुम्ही?
अहो, 52,000चा लीड गेला तुतारीला, 55,000 अभिजित पाटील येते.
मग आता काय बदल करायचं का हाय?
मग बदल अभिजित पाटील आल्यावर बदल होईल ना, तर काय होईल?
बर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कमलाकर वसंत पाटील.
गाव तुमचं?
मानेगाव.
मानेगावच आहे होय?
हा.
काय या भागात विकास?
विकास का झालेला दादा म्हणते तर आम्ही केलाय.
हो, 2 मिनिटं.
दादा म्हणते तर आम्ही केलाय, पण विकास जी काय झालाय का ती सगळा 2 नंबरच झालेला आहे बघा.
होय.
हा.
बर, उसाला
का तर सारखाच डांबरी होतोय आणि सारखी डांबरी त्याच्यावरती निघून जाते. 35 वर्ष झालं बाबा ते आमदार आहे म्हणून सांगतात, आम्ही बी लोकांनी निवडून दिलंय त्यांना, पण डांबरी तर काय त्यांचं पाहुणं रावळच खात्यात बाबा.
होय.
होय.
मग ठेकेदारासाठीच आहे का आमदारकी?
मग कशासाठी आहे? आणि आम्ही लावलेली ऊस त्यांच्यासाठी.
आता काय बदल होईल का? बदल करतो म्हणते.
100% होणार.
बर.
होय.
मग ते आता चालू आमदार म्हणतात की आता बदल या 5 वर्षात करून दाखवतो.
नाही, काय होऊन काय बदल करून धावणार आहे ती?
विकास करणार म्हणतात आता.
आता का?
हा.
होय, उद्या याला डांबरीवर कामाला येतील, बरोबर आहे. ह्याचाच की विकास का? ह्या माझा मनका गेलाय राव.
बर.
ह्या डांबरीवर पडलो मी, माझं मुलकाचं पैसे गेलं दवाखान्यात खड्ड्यातनं.
आता काय विकास?
आणि ह्या विकास ह्या ही कुठं तर त्यांची पेरणी आली म्हणून कुठं रोडच्या कडेने उकराय चालू केलं ह्या महिन्या 15 दिवसात.
मग आता विकास
आणि ती सुद्धा म्हणणार आहे ते आम्ही आणली डांबरी.
आता काय बदल करायला ठरवलं का तुम्ही?
100% बदल.
कुणाला निवडून आणायचं म्हणताय?
जरा माझं नव ह्या मानेगाव मधली ती आता अभिजित पाटील येणार आहेत, ती निवडून येतील नाही येतील, दादा येतील दादा येतील नाही येतील, ही पुढचा मार्ग पुढं. पण ह्या मानेगावात मराठा समाज भरपूर आहे, आरक्षणावर थांबून आहे आणि जरांगे पाटलांनी ज्याला शब्द दिला तो मात्र माणूस निवडून येणार आहे.
बर. नमस्कार मामा.
माझी कशाला आता?
बोला बोला, काय नाव आपलं? नाव काय?
गुरव. गुरव.
याच गावचं आहे का?
याच गाव.
गाव कुठलं?
मानेगाव.
मानेगाव. आता विधानसभा निवडणूक लागते थोड्या दिवसात, काय वाटते तुम्हाला?
बदल करणार आहे.
बदल करणार आहेत का हो बदल आता?
विकासाला काम देणार आहे, विकासालाच.
बर बर.
मतदान विकासाला राहील.
आता रणजित भैया उभारणार आहेत की?
अजिबात नाही, जो विकास करील ती तीच माणूस निवडून.
मग अभिजित पाटील इथे आता उभारणार आहेत, काय वाटतंय?
आमचं असं म्हणणं आहे, अभिजित पाटील उभा राहतील पण पक्ष त्यांचा ठरलेला नाही बरं का, ते कुठल्या पक्षातून उभा राहतील त्या पक्षावर अवलंबून राहील.
बर बर कुठल्या पक्षात उभा राहा वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या मना नाही ते, आम्ही सांगायचं एक आणि त्यांनी तिसरंच करायचं. राज्यात बी झालेलं आहे आजपर्यंत आणि देशात बी झालेलं आहे आणि महाराष्ट्रात बी झालेलं आहे.
बर.
हां,
मग आता
पक्ष बघून पुन्हा त्या वेळेला इलेक्शन केलं जाईल.
बदल करायला ठरवलंय का तुम्ही?
बदल तर करणारच, अत्यावश्यक बदल आहे.
बर. नमस्कार मामा, काय नाव आहे आपलं?
शिवाजी बजरंग कापसे.
कुठलं गाव?
कापसेवाडी.
कापचेवाडीच आहे का? माढा मतदारसंघात?
माढा माढा बबन दादाकडे.
बबन दादाकडे. काय वाटतंय आता विधानसभे निवडणूक लागली, काय वाटतंय?
रणजित भाई उभं राहिला.
हा, बर, निवडून येईल का?
येत आहे.
होय का? माहिती का इकडे काय?
काय नाही.
बर
येत आहे.
बर. नमस्कार, काय नाव आपलं?
बरं, नाव काय करता बोला की.
काय कुठलं गाव?
मानेगाव.
मानेगावच आहे काय? आता विधानसभेत निवडणूक लागली थोड्या दिवसात.
बरं.
काय वाटतंय आपल्याला?
काय नाही, काय वाटायचं?
नाही, कोण निवडून यावं असं वाटतं?
नाही, निवडून कुणी बी होतं, काम करणार येणार नाही.
इकडे इकडे अभिजित पाटील आहे, इकडे बबनदाचा मुलगा रणजित भाई आहे.
बाया निवडून येत नाही.
कशावर काम
काय कशाच काम आहे? काय काम आहे? कोण म्हणलं? तुम्ही म्हणता हो.
नाही,
नाही, तुम्ही म्हणताय का?
आम्हाला सांगतात लोक विकास भरपूर आहे.
तुम्ही म्हणताय, मला तेवढं सांगा.
तर आपल्या गावाचा विकास नाही का काय?
काय कसं आहे?
बर.
काय कसं मला तेवढं सांगा हे. नाही नाही नाही, तुम्ही म्हणत असल्यावर कसं आहे का?
नाही नाही नाही, तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतंय जे सांगितलंय मी.
विकास आहे असं वाटतंय का?
नाही.
बर, मग आता काय बदल करायचं म्हणताय का?
नाही, ते आमच्या आम्ही ठरवत आहो ना.
बर.
ते आमच्या आम्ही ठरवणार आहोत. ते आमच्या आम्ही ठरवणार आहोत. बदल करता का राहते.
काय नाव?
बाळासाहेब राऊत.
कुठलं गाव आपलं?
मानेगाव.
मानेगावच आहे. आता विधानसभेत निवडणूक लागली, काय वाटतंय आता काय बदल हवा असं वाटतंय का?
बदल हवा.
कशासाठी हो?
काय कामच नाही ना.
बबन 7 मध्ये निवडून आले तर काम नाही ते.
त्यांचं सगळं काय झालं, 4 गावातलं पोडारे 25-15 ह्यातच गेलं त्यांची कामं सगळे.
होय.
हा, 30 वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्याचे काय नाही, उसाला दर नाही.
यावर्षी दर दिलाय की त्यांनी?
काय नाही, आबाने धपका दिल्यावर कुठं तर त्यांनी 100-200 वाढवला.
होय.
हा, आबाच्या धपक्यामुळे वाढला.
आबामुळे दर वाढलाय. बरं.
त्यामुळे बदल आणि 100% अभिजित पाटील.
पाणी आणले म्हणते ती.
काय नाही, 30 वर्ष झालं पाण्याचं चॉकलेट आहे.
होय.
अजून बी ती चॉकलेट देऊन आता ही लढायच्या नियोजन मध्ये येते.
बर.
त्यामुळे काय नाही, आम्ही ठरवलं
आता या 5 वर्षात येणारे विकास करणार आहे म्हणते ती.
काय नाही काय नाही, 30 वर्ष लोकांनी हीच ऐकल्यामुळे त्यांच्यावर कोण विश्वास ठेवायला तयार नाही. सर्वसामान्य जनता आता बदल करणार आहे.
बर.
त्यामुळे अभिजित आबाच.
बदल होईल वाटतंय का?
100%.
गावचं मतदान किती आहे?
गावचं मतदान 5-5.5 हजार आहे.
कुणाला लीड जाईल असं वाटतंय?
आबालाच.
हा, बर.
अभिजित आबा.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
प्रथमेश देशमुख.
गाव?
इथलंच मानेगाव.
मानेगावच आहे काय? विधानसभेची निवडणूक लागली आता, काय वाटतंय आता कोण निवडून यायला असं वाटतं? अभिदाबा एकीकडे आहे.
नाव दा बदल पाहिजे. अभिजित आबा करतले विकास.
नऊ काय म्हणते ती अभिदाबा?
ना नौका असलं तर काय 30 वर्षात त्यांनी काय गाडा केलाय काय? कशाचा विकास तुम्हाला दिसतंय इथं विकास?
नाही का विकास?
हे काय सुद्धा विकास नाही. त्यांनी काय केलं माहितीये का? बबनदादानी जुनी माणसं जी आहे ती मोठी केली, नव्याकडे म्हणजे फिरकली नाही ती.
बर, ऊसाचं लई राजकारण सांगते ती बाबा दादाचं.
असं म्हणून काय झालं? ऊसाचं काय राजकारण नाही एवढं.
दर दिलाय म्हणते ती.
काय ना ना ऊसाचा काय विषय नाही त्याच्यात. अभिजित आबांना पण काय आता असं 3750 काय तर चालू आहे त्यांची पण चर्चा. 3500 रुपयाचा काय त्या धपका दिलता मध्ये आलं त्या इथं. ह्यानी काय 2 आणि 2,500 रुपये दिले, ह्यानी काय दिले?
बरं, मग आता काय बदल करायचं म्हणताय काय?
बदल बदल.
काय नाव आपलं?
महेश बोगे.
गाव?
मानेगाव.
मानेगावच आहे का? बरं बरं. विधानसभा निवडणूक आज थोड्या दिवसात लागते. काय वाटते आता आपला अभिजित आबा बी इकडे उभा राहायचं म्हणते, बबनदादाचा मुलगा चिरंजीव म्हणते, भैयासाहेब उभारणार आहेत आता, काय वाटतंय?
काय आबांचं आहे काम चांगलं.
आता नाव काय म्हणते की आबा?
नौक्या आहेत पण काम चांगलं आहे ना.
होय, बर बर. का आपल्या गावातनं काय कोणाला लीड जायला असं वाटतंय?
आबांना.
आबांना. बरोबर. बबनदादाची कामं लई केलीत म्हणते ते.
आहे की 30 वर्ष झालं काम आहे, पण रस्त्यांचा विकास कुठलाच झालेला नाही.
होय, रस्त्याचा विकास नाही?
अजिबात नाही. माढा तालुक्यातले रस्ते कुठलाही चांगले झालेले नाही. सगळे ठेकेदार हे ते सगळे ह्यांचेच आहेत. बाहेरच्या माणसाने काम करायचं नाही. टेंडर बाहेरच्या माणसाने भरलं तर ते काम कॅन्सल करायचं आणि जवळ जे नातेवाईक आहेत त्यांना काम द्यायचं. बाहेरच्या माणसांनी नाही काम करायचं.
कशासाठी असं?
हे असं पहिल्यापासून 30 वर्ष झालं असंच चालू आहे.
होय, कशासाठी असं होतंय असं वाटतं तुम्हाला?
नाही, जवळची माणसं मोठी करायची.
बर बर. आपल्या गावचा काय विकास?
विकास आहे, बघताय की तुम्ही आता बघा, फिरून बघा की रस्ते आहेत का काय.